तर नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारे आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपले व्हिडिओज जे आहेत ते थोडे कमी प्रमाणात येत आहेत आणि याचं कारण असं आहे की आपल्या रेस्टॉरंट चिरंजीव व्यंजन रेस्टॉरंट जो आहे तिथे डिसेंबर महिन्यामध्ये बऱ्याच चांगल्या प्रमाणात गेस्ट आले आणि आपण सुंदर असं जेवण त्यांना आपल्या रेस्टॉरंटवर बनवून दिलेलं. आणि त्याच्यामध्ये कसं असतं की जे एकदा गेस्ट आपल्याकडे आले तर अतिथी देवो भव हे आपण नेहमी फॉलो करतो आणि त्याच कारणाने अतिशय सुंदर उत्कृष्ट जेवण आणि सर्व्हिस त्यांना द्यायचा हाच एक ध्येय होता आणि त्या कारणाने थोडे व्हिडिओज आपले कमी आलेत. तर आपल्या चॅनलवर गेले काही व्हिडिओज जर तुम्ही बघाल तर ते माशाच्या बाजारात संबंधित जास्त व्हिडिओज आपल्याकडे होते, कारण मासे बाजारात हे माझं रोज जाणं होतं, तर त्यातनं एक रेग्युलर कंटेंट क्रिएट करण्याची एक संधी मला नेहमीच मिळायची आणि त्याच अनुषंगाने आपण फिश मार्केट किंवा मासे बाजाराचे व्हिडिओज हे जास्त प्रमाणात गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या चॅनलवर आपण टाकले. पण आज काय झालं, आज मी रेस्टॉरंटवर जेव्हा सकाळी आलो, जवळपास साडेदहा अकरा वाजता आलो, आपल्या रेस्टॉरंटच्या दारावर ना एक सुंदर असं झाड आहे, दोन झाडं आहेत, त्यातलं एक झाड आहे ना ते फळांनी अक्षरशः सुंदर असं बहरलेलं आहे आणि बऱ्याचशा लोकांना हा जो फळ आहे ना हा माहिती नाही आहे कुठला आहे. कारण आणि हे मला कसं कळतं की जेव्हा रेस्टॉरंटवर आपल्याकडे गेस्ट जेवायला येतात तेव्हा त्यांचे काही प्रश्न असतात की बाबा हे फळ कुठलं आहे, हे झाड कुठलं आहे. तर सर्वात जास्त प्रश्न ह्या आपल्या बागेतल्या दोन झाडांवर येतात की बाबा हे झाड कुठलं आहे आणि हे फळ कुठलं आहे. त्यातलं पहिलं झाड जे आहे ना हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यावरचं फळ सुंदररीत्या असं ते बहरलेलं आहे, बरीचशी फळं त्याला लागलेली आहेत, तर हेही आम्ही आज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या फळाबाबतची बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करणार आहे. येस, तर मित्रांनो हे आहे आपल्या रेस्टॉरंटचं मेन गेट. ह्या दिशेने जर तुम्ही आलात तर तुम्ही मालवणला, मा-, मालवणवरून तुम्ही येता आणि या दिशेने जर तुम्ही गेलात तर तुम्ही कुणकेश्वरच्या दिके-, दिशेने किंवा देवगडच्या दिशेने जाता. तर जेव्हा तुम्ही गेटमध्ये एंट्री करणार ना तेव्हा एंटर केल्या केल्या डाव्या बाजूला तुम्हाला एक झाड असं दिसणार आहे आणि उजव्या बाजूला असं एक झाड दिसणार आहे. हे बघा, हे ते झाड आहे. हे दोन जी झाडं आहेत ना त्या झाडांबद्दलचा आज आपण हा व्हिडिओ करणार आहोत. या झाडांवर किती सुंदर अशा प्रमाणात ही फळं लागलेली आहेत बघा. तर आज जे व्हिडिओ आपण केलेला आहे ना ते ह्याच फळांबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, सुंदर असा हा झाड बहरलेला आहे. आता ही दोन झाडं आपल्याकडे आहेत, ह्या बाजूला एक आहे आणि त्या बाजूला एक आहे. त्याच्यावर जास्त काही फळं नाही आहेत, पण ह्या झाडावर बघाल ना तर प्रचंड प्रमाणात फळांनी हा झाड भरलेला आहे. तर चला वेळ न वाया घालवता या फळाला जवळून बघूया की हा कसा दिसतो आणि या फळाबाबतची माहिती जी माझ्याकडे आहे ही तुमच्यापर्यंत आता आपण पोहोचवूया.
मित्रांनो, या फळाला तुम्ही आता जवळून पाहिलात की हा कसा दिसतो आणि ह्याची एक वैशिष्ट्य या फळाचं असं आहे किंवा या झाडाचं असं आहे की हे जे झाड आहे ना, ह्याला पाणी अतिशय कमी प्रमाणात लागतं आणि उन्हामध्ये हा युजली असा लावला जातो. म्हणजे ह्याचं जे आपण म्हणतो ना रोप जे आहे, जेव्हा कधी तुम्ही कुठनं आणाल तर ते उन्हामध्ये लावण्यासारखं हा झाड आहे. ह्याला जास्त सावलीची वगैरे काही गरज पडत नाही. आणखीन एक गोष्ट अशी आहे की जेव्हाही गेस्ट आपल्याकडे जेवायला येतात ना, तेव्हा त्यांच्या वर व-, वरच्यावर असा प्रश्न होतो की बाबा हे फळ कुठलं आहे किंवा हे झाड कुठलं आहे. आणि खरं सांगितलं तर मीही आपल्या रेस्टॉरंट किंवा आपल्या बागेच्या ऐवजी हा फळ आपल्या जवळपास म्हणजे कोकणामध्ये तरी मी कुठे पाहिलेला नाही आहे. असं सांगत नाही आहे की हा कोणाचकडे नाही आहे, फक्त आपल्याकडे आहे. पण मी जेवढाही बागा फिरलो आहे, जेवढाही नर्सरीज वगैरे फिरलो आहे ना, तिकडे ह्या फळाचं झाड मला पर्सनली तरी कुठे दिसलेलं नाही आहे. यस, तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया या फळाला काय म्हणतात. तर या फळाला म्हणतात ब्राझिलियन चेरी किंवा सुरिनम चेरी. ब्राझिलियन चेरी किंवा सुरिनम चेरी असं या फळाचं नाव आहे. आता खरं सांगू तर जेव्हा हा फळ किंवा जेव्हा हे रोप इथे लावलं होतं ना, तेव्हा तेव्हा आम्हालाही माहिती नव्हतं की या फळाला काय म्हणतात. पण जशी जशी त्याची फळं लागायला लागली तसे त्याबद्दलची थोडीफार माहिती आम्हीही घेत गेलो आणि मग नंतर कळलं की अच्छा, या फळाला ब्राझिलियन चेरी किंवा सुरिनम चेरी असं म्हटलं जातं. आता या फळाबाबतची थोडी माहिती तुम्हाला देतो. हे फळ जे आहे ना, वर्षातनं एकदा येतं. ड्राय सीझन म्हणजे जेव्हा आपण म्हणतो ना की पावसाळ्यानंतर ते जवळपास उन्हाळ्यापर्यंत म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये, आपल्या कोकणातलं मी सांगतो आहे, आपल्या बागेतलं सांगतो आहे. टिपिकली हे कसं येतं ते काही जास्त मला आयडिया नाही आहे, पण आपल्या बागेत साधारण नोव्हेंबर महिन्याच्या नंतर ते फेब्रुवारी मार्चपर्यंत हा फळ जास्त प्रमाणात आपल्याला झाडाला दिसतो. आणि एक अजून अजून वैशिष्ट्य आपल्या बागेतलं आहे की जेव्हा ह्या झाडाला फळं असतात ना, तेव्हा त्या झाडाला अजिबात फळं नसतात, जसं आता जी परिस्थिती आहे ती. पण जेव्हा त्याला फळं असणार तेव्हा ह्याच्यावर अजिबात काही आपल्याला फळं दिसत नाही. तर सुरिनम चेरी जी आहे ना, त्याचंही इतर फळांसारखं असं फूल असतं. आता झाडावर मी बघतो जर आपल्याला त्या फळाचं फूल दिसतंय का, की सगळी जर बहरून फळं झाली असतील तर काही आयडिया नाही आहे मला, जवळून बघूया आपण. तर हे फळ आहे ना, जेव्हा हे लहान असं लागतं तेव्हा हिरव्या रंगाचं असतं आणि जसं जसं ते पिकतं तसं तसं त्याचा रंग ना लाईट कलर होत जातो. म्हणजे हिरव्यापासनं ते पिवळं होणार, पिवळ्यापासनं ते नारिंगी होणार, ऑरेंज हे जे दिसतंय, त्याच्यानंतर ते एकदम असं लाल रंगाचं होऊन जातं, ब्लड रेड जसं आपण म्हणतो ना तसं रंगाचं होतं. तर आता ह्या झाडांमध्ये पण दोन प्रकारच्या जाती आहेत. त्या जाती अशा आहेत की आपल्याकडे जी जात आहे ना त्याच्यातलं पिकलेलं जो फळ आहे तो लाल रंगाचा किंवा ब्लड रेड रंगाचा होतो दुसरी आणखीन एक जात आहे ज्याला ब्लॅक ब्युटी असं म्हटलं जातं. त्याच्यावरचा जो फळ आहे तो पूर्णपणे जेव्हा पिकतो ना तेव्हा तो ऑलमोस्ट काळा रंगाचा होतो किंवा मरून रंगाचा असा होतो. आता फळातला आपण जवळून तुम्हाला मी दाखवतो कसा दिसतो आणि आतमध्ये ह्या फळाचा कशा प्रकारचा गर असतो हे आता आपण बघूया. हे बघा, ही बरीचशी अशी फळं खालीही गळून पडलेली आहेत, पण आपण झाड आहे मस्त फ्रेश असा फळ जो आहे लाल रंगाचा. आता ह्याच्या पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की जर तुम्ही हिरवं किंवा नारिंगी रंगाचा फळ खाल्लात ना तर तो खूप जास्त तुरट असा आपल्याला वाटतो, आणि जो लाल रंगाचा फळ जर तुम्ही खाल्लात ना तर तो तुम्हाला मस्तपैकी असा आंबट गोड असा लागणार. तर आता आपण एक फळ झाडावरचा, हे बघा, आता हा जो फळ आहे ना मस्त असा लाल झालेला आहे तो फळ. आता बघा, हात लावला लावला तो फळ आपल्या हातात येणार. तर बघा, हे ते फळ आहे. आता ह्याच्या आतमध्ये ना नेमकं काय असतं, कसं असतं हे तुम्हाला आता मी दाखवतो. अतिशय मऊ आणि एक चमकदार असं त्याचं फळाचं अंग आहे आणि आपला भोपळा असतो ना तशा प्रकारच्या शिरा या फळावर आहेत बघा. आता एक ना तुम्हाला मी हे बघा, एकदम रसाळ असा फळ आहे हा. हे बघा, सुंदर असं रस त्यातनं बाहेर आलं. बघा, ह्याच्यात ना एक बी असते. हे बघा, एकदम रसाळ असा फळ आहे. आतमध्ये ना एक बी असते. बघा, ही एक बी आहे. ती बी आता इकडे आपण अळ्यामध्ये टाकून देऊया. आणि हे बघा, हे आहे ना त्या फळाचं गर आहे. जवळपास जर तुम्ही बघायला गेलात ना तर आपल्याकडे रतांबे कसे असतात तर त्या प्रकारचं त्याचं स्ट्रक्चर आहे. एक बी त्याच्या आतमध्ये असते आणि आतमध्ये रतांब्यासारखा ना असा गर असतो. पण ह्याचं गर असं का वेगळं काही काढायचं नाही, हे डायरेक्टली आपण हे बघा, ते गर आता मी जे काढलेलं आहे ना हे डायरेक्टली आपण खाऊ शकतो. मस्त एक आंबट गोड अशी याला चव आहे. आणखीन एक झाड तुम्हाला, आणखीन एक फळ तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे आपण प्लग करून तो खाणार आहोत आणि किती रस त्याच्यामध्ये आहे, म्हणजे रसाळ फळ आहे हे आता आपण बघूया. हे बघा, आता हे आहेत ना हे सगळे हिरव्या रंगाचे आहेत, तर हे सगळे कच्चे आहेत, हे आपल्याला खायचे नाही आहेत. जे एकदम लाल रंगाचा मोठा फळ आहे बघा, हा जो आपल्याला दिसतोय ना हा आपण काढूया. आपण पिकलेला नाही आहे, कारण जर तो पिकला असला असता ना तो हात लावल्या लावला सुटला पाहिजे. हा बघा, हा कसा हात लावल्या लावला सुटला. तर आता हा फळ आहे ना आम्ही खातो आणि तुम्हाला दाखवतो की कसा तो आतून गर कसा आहे आणि किती रसाळ आहे तो. बघा, दिसतंय का अशा प्रकारचं ना त्याचं गर. हे बघा, असं त्याचा आकार आहे आणि आंबट गोड चव आहे. अतिशय सुंदर असा हा लागणारा चवीला, म्हणजे दिसायला पण मस्तच आहे पण चवीला उत्कृष्ट असा हा फळ आहे.
आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं या फळाच्या रोपांमध्ये दोन जाती असतात. एक असतो जो आपल्याकडे आहे, ज्याची पिकल्यानंतर फळं ही लाल होतात. तर जी लाल फळांचा जो रोप आहे ना त्याची फळं जी आहे ती पिकल्यानंतर आंबट गोड तुम्हाला लागणार. आणि जे एकदम म्हणजे ब्लॅक ब्युटी जे मी तुम्हाला म्हटलं की एकदम काळी अशी फळं होतात, तो एक वेगळी जातच आहे याच झाडामधली. त्याची फळं जी आहे ना ती पूर्णपणे पिकल्यानंतर गोड होतात. ठीक आहे. तर आता काही आणखीन माहिती मी या फळाबद्दल तुम्हाला देतो. तर ह्याला परत एकदा सांगतो, ह्याला म्हणतात ब्राझिलियन चेरी किंवा सुरिनम चेरी असं म्हणतात. ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी, आयर्न आणि बऱ्याच प्रमाणात फायबर असा फ्रूट आहे. चव जर तुम्ही बघायला गेलात ना तर रतांबे आपल्याकडे कसे असतात, आंबट गोड, आतून रसाळ, किंवा आपण आलू बुखारा म्हणतो, इंग्लिशमध्ये प्लम जसं म्हणतो, तर तो कसा फळ असतो, आतून फायबरस असतो, रसाळ असतो, तर तशा प्रकारचा हा फळ सुरिनम चेरी तो अशा प्रकारचा फळ आहे. आता या झाडाचं वैशिष्ट्य तुम्हाला एक सांगतो की जसं तुम्ही बघत असाल ह्याचा स्ट्रक्चर जो आहे ना हा पूर्णपणे दाट असा स्ट्रक्चर आहे, म्हणजे विरळ नाही आहे. आणि ह्याच कारणामुळे ह्याला फेन्स ट्री किंवा हेज ट्री अशा प्रकारे त्याला प्लांट केलं जातं. म्हणजे आपल्या गडगा आहे किंवा फेन्सिंग जर आहे ना तर त्या दिशेने किंवा त्या लोकेशनला ही जी एक बुश आहे, बेसिकली इंग्लिशमध्ये आपण बुश म्हणतो, तर हा बुश लावला जातो. आणि ह्याचं आणखीन एक पॉझिटिव्ह असं आहे की ह्याला प्रुनिंग जेवढं जास्त तुम्ही कराल ना तर जे म्हणजे ज्या आकारामध्ये तुम्ही त्याला कट कराल तो ते त्या आकारामध्ये वाढत जातं. आपण गार्डनमध्ये बघतो ना की काही काही फ झाडं असतात त्याला असे गोल असा आकार असतो, काही काहींना वरून असा फ्लॅट आकार असतो. तर जर ह्याला त्याप्रमाणे प्रुनिंग केली तर हा झाड जो आहे किंवा हा बुश जो आहे तो त्या प्रकारचा एक आकार धरून राहू शकतो. आता एवढं सगळं सांगितल्यानंतर ही जी फळं आहेत या फळांचं आपण नेमकं करतो काय? खरं सांगितलं तर आपल्याकडेही फक्त दोनच झाडं आहेत, त्यामुळे आपण व्यावसायिक दृष्टिकोनाने या फळांचं काही करत नाही. तेव्हा आपलं जेवण झाल्यानंतर एक शतपावली करून फेरी करून फेरी मारून आपण या झाडाकडे येतो आणि त्याच्यातली दोन चार फळं जी आहे ना ती आपण खातो. तर जसं मी मगाशी सांगितलं की ह्या झाडाबाबतची जास्त माहिती मलाही नव्हती, पण जेव्हा माहिती काढायचा प्रयत्न केला तेव्हा असं कळलं बऱ्याचशा देशांमध्ये ह्याच्यापासनं जेलीज म्हणा, सरबत म्हणा किंवा केक्स म्हणा, अशा वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ ह्याच्यापासनं बनवले जातात. तर आज एका नवीन झाडाबाबत, एका नवीन फळाबाबत मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता एक गो- अशी गोष्ट आहे की याला ना मराठीमध्ये काय म्हणतात मला खरंच माहिती नाही. मी भरपूर सारं असा प्रयत्न केला सर्च करायचा गुगलवर म्हणा किंवा बऱ्याचशा लोकेशनला म्हणा, पण याला मराठीत काय म्हणतात हे मला अजिबात माहिती नाही आहे. आणि यासाठी मला तुमच्या मदतीची गरज आहे. जर तुम्हाला माहिती असेल की या फळाला मराठीत काय म्हणतात तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा. किंवा जर तुम्हालाही माहीत नाही की याला काय म्हणतात आणि हे फळाचं झाड किंवा बुश आपण जसं म्हणतो हे जर तुमच्या बागेत तुमच्या घरापाशी कुठे असेल तर तेही आपल्याला कळवा, आपल्याला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. व्हिडिओ संपता संपता परत एकदा आपण या फळाची फळाचं झाड कसं आहे, याची पानं कशी आहेत किंवा आणि हे फळं कशी आहेत एकदा जवळून आपण बघूया. हे बघा, हे जे आता दिसतंय ना तुम्हाला पांढरं पांढरं, हे त्या फळाचं फूल आहे. या फुलापासनं ते फळ तयार होतं. बघा, ही अशी ना छोटी छोटी फुलं आता लागलेली आहेत. हे बघा, इथे दिसतंय तुम्हाला. मग त्याच्यापासनं ते फळ तयार होतं. बघा, एक मस्त भरपूर अशी फळं लागलेली आहेत. बघा, खालपासून वर टोकापर्यंत तुम्ही बघाल ना, सगळीकडे ही फळं सुरिनम चेरी किंवा ब्राझिलियन चेरी ह्याची लागलेली आहेत. आता या झाडाची पानं जर तुम्ही बघायला गेलात ना तर ह्याला बेसिकली काटे वगैरे जास्त प्रमाणात नसतात, काटे काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. बघा, काटे वगैरे काही नाही आहे. हे परत एकदा या झाडाचं फूल तुम्हाला मी जवळून दाखवतो कसं आहे ते. हे बघा, इथे फूल आहे, ह्याच्यापासनं नंतर ते फळ तयार होतं. आता ह्याची पानं तुम्ही बघाल ना तर इतर जसे आपण सिट्रस फ्रूट म्हणतो, म्हणजे लिंबू म्हणतो, संत्री म्हणतो, तर त्याची पानं कशी असतात किंवा इडलिंबू म्हणतो तशा प्रकारची याची पानं असतात. चमकदार अशी कोटिंगसारखी पानं असतात हे बघा. तर असं हे झाड आहे ज्याला आपण म्हणतो ब्राझिलियन चेरी किंवा सुरिनम चेरी. येस, तर मित्रांनो, आज आपण एका नवीन फळाबद्दल किंवा एका नवीन झाडाबद्दलची काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा. आणि जर या चॅनलवर तुम्ही नवीन आहात तर एक सांगतो की आपल्या चॅनलवर कोकणातले, कोकणाच्या जवळपासचे छान छान व्हिडिओ, कोकणातले एक राहणीमान कसं असतं याबाबतचे छान छान व्हिडिओज आम्ही नेहमीच तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर हा चॅनल सबस्क्राईब करा, कारण सुंदर अशी माहिती, सुंदर असं कोकण किंवा सुंदर असं एका कोकणातल्या व्यक्तीचं जीवन कसं असतं हे तुम्हाला जर बघायचं असेल नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच मजेत राहा, हसत राहा. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं. पुन्हा भेटूया.